MURTIJAPUR येथील दिव्यांग पुनर्वसन संस्था हातगाव या संस्थेने मागणी करूनही शिवभोजन केंद्र न मिळाल्याने तीस ऑगस्टपासून शिवभोजन केंद्र मिळेपर्यंत तहसील कार्यालय परिसरात उपोषणास बसले होते. सुधीर कडू यांनी दिव्यांग पुनर्वसन संस्था हातगाव या नात्याने संस्थेत शासकीय शिवभोजन केंद्र MURTIJAPUR शहरात मिळवण्याकरिता नऊ एप्रिल दोन हजार वीस रोजी नियमानुसार रीतसर अर्ज सादर केला. या विनंती अर्जाच्या प्रती अकोलाचे जिल्हाधिकारी, जिल्हा पुरवठा अधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी यांना सादर केल्यात. मध्यंतरी अन्न पुरवठा निरीक्षक तहसील कार्यालय MURTIJAPUR यांनी संस्थेच्या जागेची पाहणी करून तसा अहवाल जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पाठवण्यात आला होता. याबाबत पूर्वी MURTIJAPURचे तहसीलदार यांनी पुढच्या वर्षभरात शिवभोजन केंद्राकरिता एनस्टॉक शिल्लक नसल्याचे एका पत्राद्वारे अध्यक्ष अपंग पुनर्वसन संस्थेचे अध्यक्ष सुधीर कडू यांना कळविले. या व्यतिरिक्त MURTIJAPUR शहरात तीन सदृढ व्यक्तींना शिवभोजन केंद्र देण्यात आले आहे. सदर संस्था दिव्यांगांसाठी अविरतपणे काम करीत असूनही शिवभोजन केंद्राकरिता नियमानुसार मागणी अर्ज असूनही या संस्थेस डावलून इतरांना शिवभोजन केंद्र चालविण्यास देण्यात आले. त्यामुळे एका दिव्यांग बेरोजगारास हेतुपुरस्सर डावलल्यामुळे व्यथित होऊन नैराश्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाली आहे, असे सुधीर कडू, दिव्यांग अपंग पुनर्वसन संस्था MURTIJAPUR यांनी तहसीलदार यांना उपोषण करण्याबाबत निवेदन देताना सांगितले आहे. त्यामुळे नाईलाजास्तव तीस ऑगस्टपासून साखळी उपोषणास सुरुवात केली. या दरम्यान महसूल प्रशासनाने उपोषणस्थळी भेट देऊन तुमच्या अर्जाचा विचार करून संपूर्णपणे प्रस्ताव जिल्हा पुरवठा अधिकारी अकोला यांच्याकडे पाठविला असून त्यांनीही मुंबई अन्न पुरवठा विभागाकडे पाठविला आहे. आमच्याकडून काहीही कसूर केला नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करून शिवभोजन केंद्र मंजूर करून घेण्यासाठी प्रयत्न करीत राहा, असे कळविण्यात आले. अखेर महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव उ रविकुमार राठी यांनी उपोषणाच्या चौथ्या दिवशी शुक्रवारला उपोषण मंडपाला भेट देऊन सुधीर कडू यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. त्यांनी दिव्यांगांच्या समस्या निकाली काढण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे सांगितले. रविकुमार राठी यांनी जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी यांच्यासोबत फोनद्वारे चर्चा करून परिस्थिती समजून घेतली. सुधीर कडू यांना अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या दालनात बैठक घेऊन तुमची मागणी समक्ष मांडून प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. यावेळी MURTIJAPUR अन्न व पुरवठा अधिकारी चैताली यादव, नायब तहसीलदार आर एम पांडे, प्राध्यापक L D Sarode, power of मीडियाचे अकोला जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब गणोरकर यांच्या हस्ते निंबू सरबत सुधीर कडू व उपस्थित दिव्यांग बांधवांना देऊन साखळी उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी अनिल सरदार, मोतीराम गनोजे, सुशीला वरोकार उपस्थित सर्व दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मागील चार दिवसापासून आमचे अपंग सेलचे अपंगात सुधीरभाऊ कडू यांनी साखळी उपोषण ठेवलेलं आहे. यांची मागणी होती की शिवभोजन थाली यांना भेटायला पाहिजे, तशी हक्काप्रमाणे यांना भेटलीच पाहिजे, कारण अपंग आता चार पर्सेंटचा जे कोटा आहे ते कोट्यात यांना ते भेटलीच पाहिजे आणि यांची मागणी जुलैपासून आहे. आता मी काळे साहेबाला फोन केला, कलेक्टर मॅडमलाही फोन केला, तर काळे साहेबाचं म्हणणं असं आहे की आम्ही ते सर्व कागदपत्र ओके करून मंत्रालयात पाठवलेले आहे. तर मी सुधीर भाऊले हेच आश्वासन देतो की आमचे नेते आदरणीय सुप्रियाताई यांच्याकडे मी सुधीर भाऊले घेऊन जातो आणि आदरणीय सुप्रियाताई मार्फत आपण आदरणीय छगन भुजबळ साहेब आमचे अन्न पुरवठा मंत्री आहेत त्यांच्याकडे घेऊन जातो. कुठूनही मंत्रालय असो की कोणते अधिकारी असो, जिथेही काम अटकलेलं असेल तर सुधीर भाऊचं काम करून द्यायचे प्रयत्न मी यांच्यासाठी करतो की बा यांना भेटला पाहिजे. अपंगात हे सर्व अपंगासाठी पुष्कळ वर्षांनी मी पाहून राहिलो की लढत आहे, तर हे लढाईसाठी यांना मी हेच प्रयत्न करून सहभाग द्या इच्छित आहोत की जेणेकरून यांचा उदयनिर्वाण किंवा अपंगाचा थोडी बहुत माझ्या इकडून मदत झाली तर मी यां यांच्या मार्फत करायची इच्छितो.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.